बातमी आहे Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यासंदर्भात. Sharad Pawar पक्ष फोडण्यात महागुरू आहेत. पक्ष फोडण्याचा विक्रम पवारांच्याच नावावर आहे. Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. Devendra Fadnavis यांनी Sharad Pawar यांच्यावरती टीकास्त्र डागलंय. Sharad Pawar पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले, ते त्यांच्याच पक्षाच्या लोकांना धोका देऊन झाले. काय म्हणाले Devendra Fadnavis पाहूयात. पक्ष फोडण्याचा सर्वाधिक अनुभव शरद पवारांना आहे. पक्ष फोडण्यात ते महागुरू आहेत. त्यांचे राजकीय जीवन पक्ष फोडण्यात गेलं आहे. Sharad Pawar पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, तेही त्यांच्याच पक्षाला धोका देऊन झाले. देशात सर्वात अधिक वेळा पक्ष फोडण्याचं काम पवारांनी केलंय. पक्ष फोडण्याचा विक्रम त्यांच्याच नावावर आहे.